नमस्कार, स्वयंपाकघरमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आता सध्या एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ते म्हणजे तांदूळाच्या फक्त पिठापासून अगदी परफेक्ट जाळीदार असे अनारसे हे तयार होतात आणि बनवायला अगदी सोपे असतात. आपले बराचसा वेळ वाचतो, अगदी आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण लगेच त्याला बनवून घेऊ शकतो, एवढी सोपी पद्धत ती आहे. पण त्यापासून खरोखरच आपले ते अनारसे तयार होतात का ते आपल्याला माहीत नसतं, फक्त आपण व्हिडिओमधनं बघत असतो. पण आज तुम्हाला मी करून दाखवते आणि त्यानंतर तुम्ही करायचं की की नाही करायचं हे तुम्ही नंतरून ठरवा. सर्वप्रथम मी इथे काय केलं आहे, एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये अर्धा वाटी किसून घेतलेला गूळ घेतला आहे. त्यानंतर केळीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती किंवा नाही घातली तरी काही हरकत नाही. केळीच्या जागेवरती आपण नंतरून दूध देखील वापरलं तरी काही हरकत नाही. तर इथं मी अर्धी केळी घातली. त्यानंतर काय करायचं, लगेचच आपण सर्वात प्रथम गूळ आणि पीठ आपण फिरवून घेतलं, तर त्यानंतर केळी घालून पुन्हा आपण मिक्सरला त्याला फिरवून घेतले, म्हणजे आपला ह्या पद्धतीने आपलं ते मेक पीठ हे व्यवस्थित मिक्स होऊन तयार होतं. तर लगेचच ते पीठ मी एका प्लेटमध्ये काढलं आहे आणि पीठ आपल्याला पुन्हा आणखी तिला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान मऊ होईपर्यंत पीठ मी हे मी छान चोळून घेतलं आहे. तर जसं आपण हे पीठ मळून घेऊ ना तसं तसं त्याला पाणी सुटतं आणि पुन्हा आणखी ते जास्ती सैलसर व्हायला सुरुवात होते. म्हणून अगदी जास्ती देखील आपल्याला मळून घ्यायचं नाही, फक्त हलकेसे आपल्या व्यवस्थित त्याची लाटी गोळा हा तयार करता येईल इथपर्यंतच आपल्याला त्याचं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, लगेचच आपण याला आता तयार करायला घेणार आहोत. तर मध्यम आकाराचा गोळा घेतला आहे. लगेचच काय करायचं, अगदी थोडीशी आपण यावरती खसखस घालणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम प्लेटमध्ये आपण खसखस ही टाकून घेतली आणि त्यावरती अशा पद्धतीने थापत आपण आता याचे अनारसे हे तयार करून घेणार आहोत. तर अगदी बनवायला सोपे जातात, पण जसजसे आपण अनारसे पुढे बनवत जातो आणि नेहमी आपले जसे आंबूसपणा असतो म्हणजे आंबटपणा असतो, अगदी तसा आंबटपणा येत नाही. तर आता आपला हा अनारसा तयार करून झाला आहे. त्यानंतर लगेच आता आपण याला तळून बघूया. तर तळण्यासाठी इथे मी एक पसरट भांडं घेतलं आहे. कधीही अनारसे जर तुम्ही बनवत असाल, कुठल्याही पिठाचं असो, म्हणजे घरगुती किंवा विकतच्या पिठाचं, ह्या पद्धतीचं अगदी पसरट भांडं वापरा. अगदी छान असे आपल्या जाळीदार अनारसे हे तयार होतात, म्हणजे त्यांची जी तळण्याची प्रोसेस असते ती अगदी परफेक्ट तयार होते. तर तेल गरम झाल्यानंतर लगेचच मी अनारसे त्यामध्ये टाकले आहे. जसजसे आपण अनारसे आता तळत जाऊ ना तसतसे ते आपले जशी पुरी तयार होते ना अगदी तशीच ते तयार होतात, अजिबात त्याला जाळी वगैरे पडत नाही. पुन्हा ज्यावेळेस आपण हे अनारसे खायला घेतो त्यावेळेस पूर्णपणे जे अनारस्यांची चव असते ना ती पूर्ण केळीची जशी चव लागते आपल्याला अगदी तशीच चव याची देखील लागते. म्हणून जसे आपले नेहमीची पारंपरिक पद्धतीची आपण तांदूळ भिजून बनवून आंबून जसे अनारसे बनवतो अगदी अजिबात तसे हे अनारसे हे बनत नाही. विनाकारण तुम्ही वेळ किंवा आपलं जे तांदूळाचं तेल वगैरे वाया घालू नका. अगदी जसे आपले नेहमी आपल्या जुन्या काळापासून पारंपरिक पद्धतीने आपले जसे बनवता बनवत येतात तसेच बनवा. अगदी परफेक्ट तेच तयार होतात. अजिबात अगदी इन्स्टंट आणि पटकन अनारसे हे अजिबात तयार हे होत नाही. दिसायला तर अगदी सुंदर दिसत आहे, पण जर आपण खायला घेतले तर अगदी जास्तीच मऊ पहिले लागतात, नंतर अगदी कडक होतात. जशी आपली पुरी असते अगदी तसेच ते तयार होतात. तर दुसरा देखील मी तुम्हाला आणखी तळून दाखवते. तो देखील आपण पूर्ण प्रोसेस जशी अनारसांसाठी बनवतो तशीच करत आहोत. अगदी थोडं थोडं तेल घालत आपण हे अनारसे तळून घेतोय. अगदी जास्ती फुल गॅसवरती नाही, मंद आचेवरतीच आपण यांना तळून घेतोय, जेणेकरून छान यांना जाळी पडेल असं म्हणून मी अगदी मंद आचेवरतीच यांना तळून घेते. तेल घालत तुम्ही बघाल तर अजिबात आपल्या अनारसांसारखे हे अनारसे हे तयार होत नाही. जसे आपण गूळ पोळी बनवतो, म्हणजे गुळाची आणि आपल्या गव्हाच्या पिठाची जशी आपण पुरी बनवतो अगदी तशीच पुरी ही तयार होते. अजिबात अनारसे हे तयार होत नाही.